नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. बैल गव्हाच्या रानात चारायचे. चिलन शिपीचं गवत आहे त्याच्यात. हे ऊस फुटलेला आहे, ती खायले तर असेच वरी न्यायचे. शिपीचं आणि चिलाचं गवत आहे, ती खात्यात बैल. पण 12 वाजता मोटर चालू करायची, तिच्याखाली नेऊन बांधायचे. तर जगतेत पण बैल. आराम झाले की न्यायचे. काल गहू झाला मळायचा. हे गव्हाचं गुळी पुन्हा शेतामध्ये विस्कटून टाकायचं. हिऱ्या खायला गव्हाचं गुळी. उड्या मारायला हिऱ्या. हिरी चल मत. हिरवं गवत खायला त्यांनी. नेऊन सोडतो त्या रानामध्ये, म्हणजे खात्यात. वत ऐक हिर्री हिर्रा खायले गवत बैल. हिऱ्या पण खायलाय, मोत्या पण चरायलाय. पुन्हा पाणी पाजून चिचाखाली नेऊन बांधायचे. आल्याल्या थोडं फिरत्यात, पुन्हा एकदा खायले खात्यात, आराम होतात बैल ह्याच्यावर. गवत हायले म्हट वरून शिपैन खाली चिलय खात्यात बैल. 12-1 वाजता चारतो. बघा आता मोतीकडे कसं हिऱ्या येते, खाजवायला लगेच येते. ये हिरा चल, ये ये चल, ये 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 चल, ये तुला पण खाली ये, यायचे का? बघ आता मोत्या खाजू देत नाही हिऱ्याला, मागच येतंय मोत्या, इकडे पण येतंय, मागच फिरतंय मोत्या, खाजवा म्हणतंय. करतो मोटर चालू जाऊन, 12 वाजले तर. मोत्या जाऊ देना झालाय.
आडवं उभा राहिलाय, खाजव म्हणायलाय. थोडं खाजवितो मोत्याला. हिरा तिकडेच थांबलाय. जिकडे जाईल तिकडे आडवं उभारतंय मोत्या. का रे? बरं थांब, खाजवितो थांब. बस झालं की. येतो मोत्याला थोडं, जाऊ देत नाही त्याशी. तरी हिऱ्या आला नाही अजून. हिऱ्या नाही खाजवले पुन्हा मारतंय, त्याला खाजवावंच लागतंय. केस निघायचे संध्या अंगावरले. आलास का तू पण? हिऱ्या पण आला इकडे. आता मोत्या पण खाजव म्हणायलाय. बस की, बस झालं. केस निघाले समदे मोत्याचे. खाजवायचे का तुला हिऱ्या? खाजवायचे? ये. बघा, मोत्या जाऊ देईना झाला हिऱ्याकडे. मागच यायलाय. थांब, तुला पण खाजवतो हिऱ्या, ह्याला बांधतो. बांधतो बैल नेऊन. जायचं बैल पाण्यावर घेऊन. 12 वाजले तर पाणी पाजून चिचाच्या सावली नेऊन बांधायचे. पुन्हा मोटर चालू करायची. 3-4 वाजता पाणी निघल. पुन्हा अजून पाणी निघालं की थोडे चारून पुन्हा घास कापायचा. काल पण नेलता, पर आज कमी पडतंय. एका टायमाच कमी पडतंय, मग थोडा न्यायचा घास. बैल आंबे खाली आहेत, खाली नेऊन बांधायचे. शिवरीचा पाला आणि तुतीचा पाला खायली होते. वरी पैप पॅक बसिला का बघायला गेलतो. मकामध्ये जोडायचे आज पाणी. जायचे खाली बैल घेऊन. तान्याले सकाळी थोडंच पाणी पेलते बैल. जातो खाली घेऊन. हा, चल रे हिरी. वत वत, चला. मोत्या अडकलाय लिंबाच्या झाडाला. हा. मत नेतो पाण्यावर. खाली बांधतो चिचा खाली. चल रे.